श्री स्वामी समर्थ. देवघर ही आपल्या घरातील अशी एक गोष्ट आहे की ज्या बाबतीत त्या देवघराच्या बाबतीत आपण खूप काळजी घेत असतो आणि त्या देवघराच्या बाबतीत काही नियम हे आपण पाळतच असतो, कारण त्या देवघरामध्ये आपले देव असतात, त्या देवांची आपण दररोज पूजा करतो आणि अशा देवघराच्या बाबतीत आपल्या हातून काही चुका होऊ नये याची आपण काळजी घेतलीच पाहिजे. कारण जर आपण रोज देवपूजा करतो आणि रोज जर नियमितपणे आपल्याकडून काही चुका जर होत गेल्या तर त्याचा परिणाम, वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. तर ज्या देवघरामध्ये या दोन मूर्ती असतात तर तिथे पैशाची कधी कमी पडत नाही. देवारा कसा असावा, देवघरामध्ये कुठल्या मूर्ती ठेवल्याने काय होते याबद्दलची माहिती थोडक्यात जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या देवघरामध्ये अशा या दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरामध्ये राजयोग जो आहे तो येतो. त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, धन, आयु, आरोग्य याची त्यांना कधीही कमतरता जी आहे ती भासत नाही. तर या मूर्ती कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपण आपल्या देवघरात आता यात संयुक्त मूर्तीचं काय महत्त्व आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या घरामध्ये या संयुक्त मूर्ती असतात ना तिथे राजयोग हा येतोच आणि अगदी आपल्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. आपण केलेले कुठली पण सेवा, उपाय जे आहे त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होते. त्यामुळे तुम्हाला या मूर्ती देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये आपण मूर्ती ठेवतो किंवा फोटो ठेवतो आणि आपण दररोज देवपूजा करतो आणि त्या देवांचा आपण आशीर्वाद घेत असतो. तर अशाच देवघरामध्ये आणखी काही मूर्ती आणि फोटो तुम्ही म्हणजे ह्या जर नसतील ना तर तुम्ही नक्की ठेवा, त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. तुमच्या जीवनातल्या अडचणी संपण्यासाठी तुम्हाला त्याची खूप मदत होईल. तर अशा कुठल्या मूर्ती आहेत ज्या तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी आणण्यासाठी तुम्हाला मदत करतात? तर सगळ्यात पहिली मूर्ती म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती. माझ्या मते जवळपास सगळ्याच लोकांच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते. जेव्हा मुलीचे लग्न होतं त्यानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते तर तिच्यासोबत तीन देव ती बाहेरून आणत असते. ते म्हणजे गणपती बाप्पा, त्यानंतर बाळकृष्ण भगवान आणि अन्नपूर्णा माता.
तर बाळकृष्णाची मूर्ती नाही, माझ्या मते असं एकही देवघर नसेल. तर बाळकृष्णाची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर 100% तुम्ही न विसरता आजच ती बाळकृष्णाची मूर्ती आणा. आपण आपल्या घरामध्ये बाळ गोपाळाची मूर्ती म्हणजेच कृष्णाची मूर्ती जर ठेवली तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. कृष्णाच्या मूर्तीची रोज पूजा जी आहे ती करायलाच पाहिजे. कृष्णाची मूर्ती ज्या घरामध्ये असते ना त्या घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे जे आहेत ते खूप कमी प्रमाणात होतात. त्यामुळे बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण करते. तर म्हणून बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती तुमच्या घरामध्ये असलीच पाहिजे. मूर्ती जर घरामध्ये असेल ना तर पती पत्नीमधलं प्रेम जे आहे, त्यांच्यामधले जे स्नेह आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे तो नेहमी टिकून राहण्यासाठी, त्यामध्ये वाढ होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नक्की ठेवा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. आता बाळ विष्णूची मूर्ती सोबत अजून कुठली मूर्ती ठेवायची आहे ते मी तुम्हाला सांगते. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो. बघा, माता लक्ष्मीची सुद्धा मूर्ती जी आहे ती बऱ्याचशा लोकांच्या देवघरामध्ये असते. आपण त्याची रोज पूजा करतो आणि माता लक्ष्मीची फक्त मूर्ती न ठेवता जर आपण लक्ष्मी नारायण या दोघांची जर मूर्ती किंवा फोटो ठेवला तर ते अधिक उत्तम. बघा, म्हणजे एक फोटो असतो की भगवान विष्णू जे आहेत ते झोपलेल्या अवस्थेत आणि त्यानंतर माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपत आहे. ती मूर्ती जी आहे ना ती मूर्ती किंवा फोटो, शक्यतो फोटो येतो तो, तर फोटो तुम्ही न विसरता न चुकता तुमच्या देवघरामध्ये ठेवा. जिथे भगवान विष्णूची सेवा केली जाते, पूजा केली जाते, जिथे रोज त्यांना ओवाळलं जातं, दिवा अगरबत्ती ओवाळली जाते, त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही. कारण जिथे विष्णू आहे तिथे माता लक्ष्मी राहतेच. म्हणून जर तुम्हाला असं भगवान विष्णू माता लक्ष्मीचा हा फोटो जर तुम्हाला मिळाला तर तुम्ही तो देवघरामध्ये नक्कीच ठेवा. आणि बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती आणताना फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ती कृष्णाची मूर्ती ही उभ्या स्थितीमध्ये नको. म्हणजे कृष्ण भगवान हे उभ्या स्थितीमध्ये आहे, उभ्या स्वरूपात आहे अशी मूर्ती नकोय.
नाही आणायची. बसलेल्या स्थितीमध्ये जे असतात ते बाळकृष्णाची मूर्ती रांगताना असते, म्हणजे जे लहान मूल जसं रांगतं त्याप्रमाणे असते, तसं तुम्ही आणू शकता. तर असे तुम्हाला मूर्ती आणायची आहे. आणि तसेच असा एक फोटो असतो की लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती असलेला फोटो आपण देवघरामध्ये ठेवला तर अधिक उत्तम असतं. म्हणजे लक्ष्मी माता असते आणि त्यांच्या डाव्या बाजूला, लक्ष्मी मातेच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पाचा फोटो असतो. हा सुद्धा फोटो देवघरामध्ये ठेवलेलं खूप चांगलं असतं. लक्ष्मीच्या डाव्या बाजूला जर गणपतीची मूर्ती असेल तर असा फोटो जर आपण देवघरात ठेवला तर आपल्याला भरपूर धनलाभ होतो. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये धनाची कुठलीही अडचण जी आहे ती भासत नाही. तर असं त्याचं महत्त्व आहे. अजून एक मूर्ती आहे ती आपण देवघरामध्ये ठेवायला पाहिजे, ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा एक फोटो मिळतो. ते तीन देव एकत्र असल्यामुळे याची फ्रेम मोठ्या प्रमाणात येते. तर ते जरी तुम्हाला मिळालं तरी तुम्ही देवघरामध्ये ते ठेवू शकता. ब्रह्मा, विष्णू आणि महेशच्या तिघांचे पूजन केल्याने आपली मोठ्यातली मोठी संकटं जी आहेत ती नाहीशी होतात. तर याचासुद्धा एक छोटासा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आता हे बघा, बघायला गेलं तर शक्यतो देवघरामध्ये कुठल्या मूर्ती असाव्यात ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती, त्यानंतर शिवलिंग. शंकर भगवान यांच्या फोटोचे कधीही पूजन करू नये. त्यांच्या शिवलिंग स्वरूपात म्हणजेच पिंडीच्या स्वरूपात तुम्हाला पूजा करायची आहे. आणि ते शिवलिंगसुद्धा तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठं नकोय, खूप मोठं तुम्हाला घ्यायचं नाहीये. देवघरामध्ये दोन शिवलिंग पूजायचे नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक एकच ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, त्यानंतर तुमच्या कुलदेवतेचा आणि कुलदेवीचा टाक, या दोन गोष्टी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. यानंतर मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये आधी ज्या गोष्टी सांगितल्या त्यांचे तुम्हाला फोटो असतील तर फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा ठेवू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची, हनुमानजी आहे त्यांचा फोटो कधी पण तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये लावू नका, कारण बेडरूममध्ये आपण झोपतो आणि हनुमान जे आहेत ते बालब्रह्मचारी आहेत. तर त्यामुळे त्यांची मूर्ती किंवा फोटो जर तुम्ही बेडरूममध्ये लावला तर पती पत्नीच्या वैवाहिक जीवनावर त्याचा परिणाम होतो, त्यांच्यामधील प्रेम कमी होतं, त्यांच्यातील वादविवाद आणि भांडणं वाढतात.
त्या उलट तुम्ही एक काम करू शकता, बेडरूममध्ये तुम्ही राधाकृष्णाची जी फ्रेम असते, फोटो असतो, तो तुम्ही लावू शकता. तर सकाळी उठल्यावर जर आपण राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो पाहिला तर दिवस जो आहे तो अगदी चांगला जातो, आनंदाचा जातो असं मानला जातो. म्हणून लक्षात ठेवा, हनुमानजींचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला बेडरूममध्ये नाही ठेवायची, त्याऐवजी तुम्ही बाळकृष्णाची फ्रेम लावू शकता. आणि सोबतच घरामध्ये शक्यतो पूर्वजांचे फोटो आहे ते तुम्ही लावण्याचं टाळलं गेलं पाहिजे. तुम्हाला जर अमुक एक दिवशी आपण त्यांचे फोटो ठेवून पूजा वगैरे केली हरकत नाही, पण देवघरामध्ये सुद्धा देवघराच्या जवळपास, देवघराच्या वरती जर आपल्या घरातले जे मोठे लोक होते, पूर्वज होते, आता आपल्यामध्ये नाही, तर त्यांचे फोटो ठेवून रोज देवासोबत त्यांच्याकडे आरती पूजा करायची नसते, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर असं केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अशुभ गोष्टी घडायला सुरुवात होते. तसेच आपल्या देवघरामध्ये शंखाची पूजा करणे अतिशय शुभ मानलं जातं, कारण शंख हा लक्ष्मी मातेला प्रिय आहे आणि ज्या देवघरात शंख असतो तिथे माता लक्ष्मीचा वास कायम राहतो. तसेच आपल्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवणे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्या देवघरात जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर नक्की घरी आणा. तर ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत देवघराबद्दल की देवघरामध्ये ही मूर्ती ठेवली तर चालेल का, ती मूर्ती ठेवली तर चालेल का. या ज्या मूर्ती होत्या त्या तुम्हाला देवघरामध्ये ठेवायच्या आहे. देवघरामध्ये आपल्याला गर्दी करायची नाही, पण अगदी मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती देवघरामध्ये असणं हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.